चपाती मग कमी टाकली
तर नमस्कार मित्रांनो. तर आता इकडे बघा कोण कोण आलं या तुम्हाला दाखवतो. ही आहे नवरदेवाची मम्मी, बघितलं का?
फिल्टरचा
इकडं आहे नवरदेव, ऐ नवरदेव.
इकडे बघा.
इकडं आहे नवरदेवाची आजी आणि तुम्हाला सांगतो तिकडं आहे नवरदेवाचा मामा.
हम्म.
मोकळा तांब्या नाही पाणी भरून आण
ना.
हा नवरदेवाचा मामा आहे का तिकडं,
म्हणलं. का रोज कशाचं पितो राधो?
हम्म.
म्हणजे माझा मावस भाऊ आहे,
हम्म.
फिल्टरचं पितो ना,
बघितलं का? आणि इकडं आहे प्रियंका, आणि प्रियंका लागली बिहायला.
जायचं खरं
प्रियंका बेऊ नको.
अगं ती मला म्हणती म्हणा मला बिहा वाटतंय, व्हिडिओ घ्या घ्यावा तुम्ही
नाही वाटतंय.
कसं काहीतरी सांगतोय आहे नाही.
म्हणली. मग आता मी आंघोळीला चाललो होतो ना.
हम्म.
नुसतं व्हिडिओ घ्या म्हणलं.
दम टाकून बाहेर बोलली.
होय.
आज चॅनलला नाही
हा
हम्म.
एका दोन सांगितलं.
जेवायला या. जेवायला या. जेवायला या.
जेवायला या. बरं विषय काय झालता माहिती आहे का मित्रांनो? तर आलत्या तुम्हाला सांगतो, कपडे घ्यायची होती नवरा नवरीची. आता बस्ता तर बांधला तुम्ही समध्याने बघितलं, आणि आता कपडे घ्यायचे ती नवरा नवरीची.
द्या की.
तर काल काय केलंय सागरला त्याचा पूर्ण पोशाख, फुल पोशाख काय असतो साखरपुड्याचा, हळदीचं, लग्नाचं, टोपी, टावेल, कुठं काय ते समजा घेतलेलं आहे. आता राहिले कोणाचं ग मावशी?
नवरीच.
नवरीचं.
हम्म.
नवरीचं राहिलेलं आहे बघा, नवरीचं घ्यायचं या.
नवरीच राहिलंय.
आणि रात्री काल किती वाजता दुकानात शिरलो होतो का?
तेच आज घ्यायचंय. तीन वाजता.
आणि बाहेर कितीला आलो?
आठला.
आठ वाजता.
हम्म.
आणि आता नवरीच्या याला किती वाजता शिरायचंय?
काय माहिती किती लागते टाइम.
आता लय अवघड आहे. बरं का आल्या आल्यानंतर तुम्हाला सांगतो परत त्याला संध्याकाळी जेवण वगैरे हे ते केले.
किती किती टाइम लागतो काय माहिती आता. हम्म.
काय केलं तर पांडवने जेवाय ग?
पांढरे होय. रस चपाती, बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी, श्रीखंड चपाती.
होय, श्रीखंड चपाती. हा आता मावशी तुला सकाळीच म्हणलं काय खायचं तुला, मटण हे आणाय.
नाही बाबा, हेच चांगले.
मावशी म्हणली मी खात नाही मटण.
मटण नाही खात.
घरी खात नाही का कोणच खात नाही.
हेच भाजी भाकर पाहिजे मला.
होय असंच.
हम्म. हम्म.
काकाला बरं आहे का ग?
हा बरं आहे ना.
पाय लागलं घसराय पाणी
काकाला लई वाटत होता.
सोमाकडे जाते का नाही तू तिकडं सोलापूरला?
जाते की जाते की आता.
बरं आहे का त्याचं?
त्याचं बरं आहे की.
चपात्या आणू का मग?
नाही चपाती.
तुमच्या म्हणे असं जरा पॅक बंद मला तर उकाडतो बाबा, मला तर हवेला जावं वाटतं.
होय
माझ्या घरातून जमून निघत नाही, लय घाम येतो मला.
तेवढं आहे.
वाटतं का जाईन बाहेर असं वाटतं.
इथलं लावू का फॅन? फॅन कुणी बंद केला र? कोणाचं कार्ट आहे र? दे मा इकडे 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 इकडे.
झालं.
प्रियंका प्रियंका का भीती? मम्मीला बोलव की इकडं, थोडं बोलायचंय म्हणावं इकडे ये. ए कार तिला हाणतोय तू,
करतात लेकरं खाऊन पिऊन भांडणं करतात.
ते डोक्यात हाणतोय.
आज दीदी, आज दीदी, आज दीदी हा म्हण त्याला.
आ हा ही करते.
काय ह्या बारक्यांना कळतंय तेव्हा सगळी तसलीच आहे ती.
ह्याने त्याला हाणावे त्याला हाणावे.
लगीन आहे तुम्हाला सांगतो, अं, करमाळा तालुक्या कुंभेज फाट्यावरती मोठा हॉल बुक हे केलेला आहे. काय नाही अडचण तुम्हाला सांगतो, मस्त लग्नाला यायचं. काय रे सागर?
मग काय, हे काय पत्रिका चालू आहे.
हा
पत्रिका बनवायला चालू.
काय म्हणते प्रियंका? ए बापू, ती म्हणते आंघोळ क- करायची का पाणी आ- आता जेवा बसला तिनं आंघोळीच काय मध्ये काय म्हणली?
आता आंघोळ कर.
आ
ते डॉगी डॉगी.
होय?
मला म्हणते बाई.
जेवायचं का आंघोळ करायचं म्हणून?
<laughs> नाही, तिने आवाज दिला, मला वाटलं आंघोळ्याला बोलवते काय कोणाला. असंच होतंय मावशी, काय करावा.
नाही नाही, पोजी पोजी बरं आहे का नाही?
<laughs> मीच बोलतोय रेट नेटाने.
नेटानेच बोलायचं.
असंच आहे. बरं असं आहे, चला जेवण वगैरे करा. आता कसं प्रियंकाच हात लाटलाट कापत होता म्हणून मला म्हणले व्हिडिओ घ्या, मी आंघोळ्या जायचं थांबून व्हिडिओ घेतोय. तर आता आके तुला कसं वाटतंय ग
कशाच?
लगीन झालं विचार नाही इकडं?
आता ती राधामध्ये चौदा तारखेला दाजीच्या आणि ह्यांच्या लग्नाला या, कृष्णाने आमंत्रण दिलं या.
ह्यांना तुला माहित नव्हतं सागरचं सिटीचं लगीन आहे?
नव्हतं, मला माहितच नव्हतं.
अरे देवा, कुणी सांगितलं?
हे राधाने सांगितलं, कृष्णाने सांगितलं.
होय, तुम्ही सांगितलं
राधा कृष्णामध्ये ते चौदा तारखेला लगीन आहे, तुम्ही या.
हा, मग काय.
होय, तुम्ही पण या.
हम्म, आम्हाला सांगते आम्ही पण या. ओमने सांगितलंय, ओमने सांगितलंय चौदा तारखेला लगीन आहे, म्हणलं तुम्ही येणार आहे का?
अरे बाबा आता काय लय अवघड आहे बाबा कसं.
म्हणलं येणार आहे की आम्ही.
होय ओम, तो सांगितलं होय लग्नाला ये त्यांना.
हं. ओमने सांगितलंय. हं. दाजी दाजीचं सुट्टीचं लगीन चौदा तारखेला तुम्ही या.
होय,
मला येतो की.
त्यांच्या मनाने त्यांनी दिली आमंत्रण, त्यांना काय माहित नातं गोतं काय या.
त्यांनी दिले त्यांच्या नाही, त्यांच्याच मनाने आमंत्रण दिलंय आम्हाला त्यांनी. हा,
आम्हाला नव्हतंच की कोणी दिलं आमंत्रण, त्यांनी तरी दिलं.
कोणीच नाही दिलं.
हा नाही बरोबर आहे, माहीतच नव्हतं पहिली गोष्ट तुम्हाला.
मग काय माहितच नव्हतं आम्हाला.
त्यांना आता कळायला लागलं लगीन म्हणजे काय.
हे आकेला
हम्म.
हा, आकेला लागलं कळायला पोराला लागलं.
आकेला आता शिकायला लागलं ग लग्न म्हणजे काय असतं.
मग काय.
मग काय आता समजलं लगीन म्हणजे काय.
हा हा म्हणजे बापूचा आज टाळू भरला का तो?
टोपी घातली त्याला वगळतंय.
टोपी घातली की त्याने आता.
आता मग काय हीच म्हणायला लागली लग्नाला या, ते म्हणतं लगीन आहे म्हणलं आम्हाला टाळूच भरायला लागेल की आता.
ती विचारात पडली की किती जणाला सांगावं, किती जणाला नाही सांगावं.
ती म्हणते की सांगितलेलं कौतुक करत्यात का काय अपमान चालू हेच
हा, अपमान चालतोय, तिला काय कळना. ती बसली आपली दडून.
ती विचार प्रियंका काय करते? आ
बारक्या पोराने आमंत्रण दिलंय आता आम्हाला लग्नाला या म्हणून.
काय म्हणती ती?
त्यांना अजून ठेवच नव्हतं लगीन म्हणजे काय पोरांना.
काय म्हणते बघ मावशी,
हा,
काय म्हणते?
बुटा मोजा नसती घालत म्हणते, ही नाही जेवल्यावर.
ए अगं नवरदेवाने घातल्याला बघ की.
होय.
ती म्हणते मी बुटा मोजा नसती घालत.
आता नवरदेवाला बूट
<laughs>
कुठं एखादा उपाट्या घालत नाही मग
आणि काय राहिले अजून? होय, नवरदेवाला घातल्या
काय राहिले
नवरदेवाला
की.
बेल्ट?
पॅन्टीवर शर्ट घालायला लावते का नाही मग?
काय म्हणते, नवरदेवाचं राहिले सामान अजून?
काय राहिलंय
लागा हळदीची चप्पल, लग्नाचं बूट, शाल आणि ते पॅन्ट शिवाय टाकायची, तेवढं राहिले की नवरदेवाचं.
त्यालाच माहित आता काय राहिलंय. हा पॅन्ट शर्ट ते घेते ना आता ते बरं.
चष्मा असतो का?
हम्म.
चष्मा असतो का नवरदेवाला? नसतो.
आज आम्ही जाणार आहे घ्यायला.
नाही चष्मा नाही, चष्मा नसतो, कॅडबरी असते.
चष्मा नसतो. कॅडबरी असते का?
हा नवरदेवाला कॅडबरी असते, कॅडबरी.
होय. तुझं काय राहिलं असले ह्याचं मागा मग.
ते तुझं काय फ्रुटी असते ना नवरदेवाला? लय पोराचं स्टिंग असते बाई.
टिंग असते ऑप्टिंग. आंब्याचा ज्यूस, फ्रुटी.
होय कॅडबरी, आंब्या ज्यूस ही आणि ती हा शाल कटार हे दिलं गेलं खड्यात, ते राहिलं फ्रुटी, कॅडबरी, आंब्याचा ज्यूस.
हा ते राहिलं. जेवढं त्याला माहिती तेवढं सांगता येते.
नाही त्या प- त्या हिशोबाने ते.
भाजी आणू का सांग?
तू का भीती आहे?
अहो, पसारा आवरत होती तिकडला रूम.
होय का? आणि काय म्हणली आंघोळीला कोणाला बोलवती?
एक तुम्हाला साड्या
मला बोल, मला वाटलं बापूला हाक मारली काय गे आंघोळ करून घे म्हणून.
भाजी.
काय गाड्या. आणि काय म्हणली बुटा मोजा नसती घालत कोणाला म्हणली?
नवरदेवाला
<laughs> काय म्हणले आत म्हणत होती काहीतरी.
नवरदेवाला म्हणते बुट सॉक्स घालायचा तर काय घालायचं?
हा. हम्म.
म्हणजे कटर माया बी सांभाळायला आणि इथे बघतोय म्हणजे मला.
हा.
लय अवघड आहे.
इसकून घेते ना तुमच्याकडून.
काहीतरी आज सकाळ सकाळ उठल्या उठल्या म्हणले ती कुंभेज फाट्यावर पाटी लावलेली चुकीची म्हणले.
कटार कटार मी सांभाळते. मग तुमची लावायची.
कुंभेज फाट्यावर पाटी लावली नाही वे करमाळा प- वीस किलोमीटर.
होय, तिला कटार सांभाळायला, बूट सांभाळायला दिल्यावर तिच्याकडनं कोण सुद्धा घ्यायचं नाही इसकावून.
काल तिच्यामुळं तर त्याची कपडे समधी निघली ना.
तिला भेटते सगळे, तिला घाबरते नाही.
हा नाही ती बरोबर आहे की.
हा, तिला सांभाळायला द्यायची.
हा त्याला चिडवता ते काय एवढे डळे काय तेव्हा?
नाही नाही.
हा.
काय करणार?
गुलाबजाम.
ओके, गुलाबजामुन खाणार आहे.
गुलाबजामुन. काल प्रियंका किती नटली माहिती आहे ना?
हा.
कुत्रं बोलवून गेलं तिला बघून.
होय.
हा कुत्रं बेलं, त्यामुळं ती आनंदी किती पण.
हम्म.
ती म्हणली आज दोन हजार पंचवीस ला कुत्रा बेला म्हणजे दोन हजार नव्वद पर्यंत नवरा मुठीत यायला वेळ नाही.
हा.
आणि मला आता पंचेचाळीस चालू आहे. कसं व्हायचं मावशी?
त्याचं काय करायचं तुमचं तुम्हीच बघा बाबा.
काय नाही ती म्हणली दोन हजार नव्वद माझ्याच हातात आहे समजा, समजायला सरळ करते, फक्त ही काठी येऊ नाही म्हणजे बाज.
होय.
मटकी.
मटक्यान.
प्रियंका अगं हे तर थांब की माणसाला का बोलते ती ही की.
काय दुर्गा?
पाणी असेल बरं चल मावशी घेतो आता आंघोळ, आपल्याला जायचं लवकर. हा जमतंय.
तर जायचंय आपल्याला.
कुठे
चला.
बघा नवरीचा आज शालू कपडे कशी ती घेतोय आम्ही.
हम्म.
कुठं चाल कुठं?
साडी घ्यायला जायचं कॅडबरी.
कॅडबरी आणाय, कॅडबरी.
कॅडबरी.
नाही.